तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
त्या नेत्याचे त्यांच्या समेत भाऊ नरोटे यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
इकडून घ्यायचं आहे बरं का आपल्याला, असं घ्यायचं आहे, या इकडं, असं या, असं या.
त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. महाविकास आघाडी मोहोळ तालुका यांच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं, पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. मनोज वेलगुलवारजी यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही माझ्या यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी स्टेजवरती गर्दी करू नये. आलेल्या पाहुण्यांना आपल्याला सन्मान द्यायचा आहे. निवडणुकीच्या संदर्भात अत्यंत महत्वाची आत्मा म्हणतो, ज्यांना खरंच युद्धामध्ये एक तंत्र शिकवलं जातं, तसं या निवडणूक कशी जीवन होत आहे. सन्मान्य राजेश पवार साहेब यांनी त्यांचा सन्मान सन्माननीय.